ग्रामस्थाच्या वतीने अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली वाटो या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
यानंतर यवतगावचे माजी उपसरपंच सन्माननीय नाथाबा दोरगे. निसर्ग बदलला की फुले आपोआप सुकून जातात, निसर्ग बदलला की फुले आपोआप सुकून जातात, परंतु जे आपल्या हृदयामध्ये घर करतात नेमके तेच आपल्याला सोडून जातात, नेमकं तेच आपल्याला सोडून जातात. आज या ठिकाणी सन्माननीय नाथाबा दोरगे या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करीत आहेत.
गायकवाड कुटुंबातील एक आदर्श पिता रमेशरावजी गायकवाड यांचं 5 दिवसापूर्वी दुःखद असं निधन झालं. त्यांच्या जाण्यानं त्यांचे सर्व पै पाहुणे असतील, गायकवाड परिवार असेल, त्यांना दुःख होणं हे साहजिक आहे. तसेच यवत पंचक्रोशीत सर्व दोरगे कुटुंब असेल आणि गायकवाड परिवार असेल, यांच्या परिवारामध्ये सर्व दोरगे कुटुंब आम्ही सहभागी आहोत त्यांच्या दुःखामध्ये. तसेच दौंड तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, आमदार राहुलदादा कोल्हे यांच्या वतीनं, सुरेश भाऊ शेळके मित्रमंडळ यांच्या वतीनं त्यांना अखेरची अशी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
यानंतर ग्रामविकास अधिकारी महासंघाचे आमचे सहकारी सन्माननीय बाबासाहेबजी कांबळे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. यानंतर सरोदे साहेब.
सर्व शोकाकुल समाज बांधव व बंधू भगिनी, सर्व महापुरुषाला वंदन करून आपल्यातून आज निघून गेलेले रमेश भाऊ त्यांची निश्चितच खूप मोठी पोकळी गायकवाड परिवारावर निर्माण झालेली आहे. या दुःखातून मी गायकवाड परिवारांना सावरण्यासाठी ईश्वर तथागत आत्मक शक्ती देऊ. त्यानिमित्ताने सर्वोदय परिवार व ग्रामपंचायत कार्यालय यवत यांच्या वतीने मी त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. आम्ही सर्व मिळून त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
उपस्थितामध्ये आपल्या दौंड तालुक्याचे आपले ज्येष्ठ नेते, बोरिया इंदिगावचे माजी सरपंच, धरणीचे पत्रकार एम जे तात्या शेलार हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याप्रमाणे आमचे विजयराव सोनवणे, डॉक्टर प्रमोदजी सोनवणे, या ठिकाणी भूपेंद्रजी शहा, सर्वच मान्यवरांची श्रद्धांजली पोहोचली असं गृहीत धरतो. आणि यानंतर दिनेशजी गडदे यांना विनंती, आपण या ठिकाणी तंटामुक्ती अध्यक्ष बाबासाहेब कांबळे आपण पुढे यायचंय. काळाचा महिमा काळच जाणे, कठीण तुझे अचानक जाणे, आजही घुमतो सुर तुझा कानी, रमेश वाहताना श्रद्धांजली तुला, डोळ्यात येते पाणी, आमच्या डोळ्यात येते पाणी. यानंतर दिनेशजी गडदे श्रद्धांजली अर्पण करत आहेत.
उपस्थित सर्व गायकवाड कुटुंबीय आणि या कुटुंबाचे सर्व आप्तेष्ट सगळे या गायकवाड कुटुंबातील अतिशय युवा व्यक्तिमत्व रमेश रघुनाथ गायकवाड यांचं अपघाती दुःखद असं निधन झालं. गायकवाड परिवार हा यवत गावाबरोबरच आमच्या उंडवडी गावातील सर्व सामाजिक धार्मिक क्षेत्रामध्ये अतिशय अग्रगण्य असणारं हे कुटुंब आणि अशा परिवारातून तरुण अशा रमेशरावांचं जाण्यानं रमेशरावांच्या पत्नी त्यांच्या मुलांबरोबरच आमचे सहकारी पत्रकार बंधू अनिलभाऊ गायकवाड तसेच या कुटुंबाचे आप्तेष्ट सगळे सोयरे या सर्वांनाच दुःख होणं साहजिक आहे. असो, परमेश्वराच्या सत्तेपुढे कुणाचा विलाज नाही. मी उपस्थित सर्वांच्याच वतीनं आमच्या उंडवडी ग्रामपंचायतीच्या वतीनं स्वर्गीय रमेशरावांच्या चिर आत्म्यास परमेश्वराने सद्गती द्यावी आणि या परिवाराला दुःखातून सावरण्याची शक्तिबुद्धी द्यावी अशी परमेश्वर चरणी विनंती करून माझ्या श्रद्धांजलीस पूर्णविराम देतो. धन्यवाद.
यानंतर दौंड तालुका RPI Matang आघाडीचे नेते संजयजी आढगळे यांना विनंती आहे, या ठिकाणी आपण श्रद्धांजली अर्पण करायची आहे.
दुःखद अंतःकरणाने उपस्थित असलेल्या शोकाकुल बंधुवांनी भगिनी, गेल्या 5 दिवसापूर्वी रमेश रघुनाथ गायकवाड यांचं आकस्मिक असं निधन झालं. त्यांच्या जाण्यानं त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या नातेवाईकाला हे दुःख झालं. त्या दुःखातून सावरण्याची परमेश्वरांना सद्बुद्धी देऊ अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो व माझ्या आढगळे कुटुंबाच्या वतीनं, दौंड तालुका मातंग एकीकरण समितीच्या वतीनं, दौंड तालुका RPI Matang आघाडीच्या वतीनं त्यांना अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो.
महिलांच्या वतीनं सौभाग्यवती सारिकाताई भुजबळ यांना विनंती, आपण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करायचे. रमेश, डोळे भरून येतात तुझा फोटो पाहिल्यावर, कारण तू जीवनच असं जगलास की या मृत्यूलाही लाज वाटली असेल. तुझं आयुष्य छोटं होतं परंतु खूप सुंदर होतं, तू खूप सुंदर होतं. यानंतर सारिकाताई भुजबळ.
उपस्थित शोकाकुल बंधू भगिनींनो आणि गायकवाड कुटुंबियावर प्रेम असल्यामुळे आपण इथे सर्व जास्त मोठ्या संख्येने जमलात, त्याबद्दल गायकवाड कुटुंबियाच्या वतीने पहिल्यांदा मनापासून आभार. रमेश रघुनाथ गायकवाड हे गेल्या 5 दिवसापूर्वी यांचं आकस्मिक निधन झालेलं आहे. त्यामुळे गायकवाड कुटुंबामध्ये जी पोकळी निर्माण झाली त्या पोकळीतून उभारण्याची गायकवाड कुटुंबियांना संधी मिळो हीच बुद्धांच्या चरणी प्रार्थना. आणि गेल्या 2-3 दिवसापूर्वी आम्ही येऊन गेलो. आमचे मार्गदर्शक अनिल भाऊ गायकवाड यांनी आम्हाला सांगितलं की भाऊ कमी आणि मुलगा जास्त होता.
त्याला आम्ही अंगा खांद्यावर खेळवलं, लहानाचा मोठा केला. ते कुटुंबियासोबत काय काय घडलं ते सर्व त्यांनी अभीती व्यक्त केली. त्यामुळं असं चुरका लागून जाण्यासारखी गोष्ट घडलेली आहे की आज तीन मुलं, पत्नी मागं हा पसारा सोडून गेलेला व्यक्ती, त्या पोकळी भरायची तर वेळच त्याला औषध आहे. पण आपण सर्वांनी आपल्या प्रेमाचा थोडक्यात त्यांना आधार देणं म्हणून आपण इथं जमलेलो आहोत आणि त्यांना तेवढा आधार भेटावा, त्या दुःखातून बाहेर यायची संधी भेटावी एवढी बुद्धांच्या चरणी प्रार्थना करते. मी माझ्या कळमकर भुजबळ आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीने, जिजाऊ ब्रिगेड, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने रमेश रघुनाथ गायकवाड यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करते आणि इथंच थांबते. जय भीम, जय शिवराय.
महासभेचे सरचिटणीस दत्तात्रयजी कोकाटे या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतील. संस्काराचे नाते हे तुटता तुटत नाही. माणसं संपली तरी त्यांच्या आठवणी काही संपत नाही. शरीराने जरी रमेश तू गेलाय तरी तुझ्या आठवणी कधी मिटता मिटणार नाही आणि तुझ्या कर्तृत्वाचं देणंही कधीच फिटणार नाही. यानंतर सन्माननीय आयुष्यमान कोकाटे सर.
तथागत गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचार विचाराला प्रथमतः मी अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आज आपल्यातून निघून गेलेले रमेश रघुनाथराव गायकवाड यांच्या पुण्यानुमोदनाच्या कार्यक्रमानिमित्त आपण सगळे शोकाकुल जनसमुदाय जमलेला आहे. त्यांना मी the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेच्या वतीनं भावपूर्ण अशी श्रद्धांजली आणि माझ्या कोकाटे कुटुंबाच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली आणि जमलेल्या सर्व उपासक उपासिका आणि सर्व तमाम दुःखमय अंतकरणाने जमा झालेला समाज यांच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पित करतो आणि मी थांबतो. जय भीम, जय भारत.
यानंतर हबप महादेव महाराज दोरगे यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करायची आणि त्यानंतर भारतीय बौद्ध महासभेचे आमचे सन्माननीय मित्र बाबासाहेबजी कांबळे या ठिकाणी बोलतील. रात्रभर या फुलांनाही माहित नसतं की आपण सकाळी आपल्याला तोडल्यानंतर मंदिरात जाणार आहोत की स्मशानभूमीमध्ये. आणि म्हणून माणसानं आपल्याला जेवढं आयुष्य मिळालेलं आहे त्यामध्ये आनंदानं जीवन जगावं अशी खरं तर या ठिकाणी एक भावना आहे. आणि आज रमेशला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत आहेत सन्माननीय हबप महादेवप्पा दोरगे महाराज.
उपस्थित शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, उपजते नाशे नाशे परी पुनरुपे दिशे, हे घटिका इंद्र जैसे परिब्रह्मगा, या युक्तीप्रमाणे जो जन्माला आलाय त्याचा मृत्यू हा अटळच आहे. असो, 5 दिवसापूर्वी आमचे मित्र अनिल शेठ गायकवाड यांचे बंधू रमेश यांचं दुःखद असं निधन झालं. त्यांच्या जाण्याने त्यांचे कुटुंब, पै पाहुणे व ग्रामस्थ यांना जे काही दुःख झालं त्यातून सावरण्याची शक्ती, बुद्धी, सामर्थ्य परमेश्वराने या सर्वांना देवो असे मी आपल्या सर्वांच्या वतीने दौंड तालुका वारकरी महामंडळाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
बाबासाहेब कांबळे. ना ध्यानी न मनी तू गेलाच सोडूनी, विसरता येणार नाही तुझ्या त्या आठवणी. कंठ ते पाणी राहील सदा आठवणीमध्ये, तुझी ती गोडवाणी राहील ती सदा आठवणीत, तुझी ती गोडवाणी.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश आणि समतेचा मार्ग दाखवणारे शाक्यमुनी जगद्गुरु विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, या भारत देशामध्ये दुसऱ्यांदा बौद्ध धम्माचा प्रसार आणि प्रचार करणारे प्रजापिता राजा सम्राट अशोक चक्रवर्ती, जत्रा में फतर बिटाया तीर्थ बनाया पाणी दुनिया भई दिवानी पैसे की धुलदानी हा महामंत्र देणारे संताचे संत संत कबीर, बहुजन समाज क्रांतीचे महातत्वज्ञ समाज सुधारक क्रांतीवीर राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, या महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, बोले तैसे चाले त्याचीच बांधावी पावले आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून बहुजन समाजाचं प्रबोधन करणारे संत शिरोमणी संत गाडगे बाबा, the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक अध्यक्ष, तुमचे आमचे उद्धार करते बहुजनांचे नेते, भारतीय घटनेचे प्रमुख शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न भीमराव रामजी तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांना जीवनभर साथ देणाऱ्या महामाता माता रमाई भीमा यशोधरा सावित्री जिजाऊ अहिल्याबाई होळकर या सर्वच महामानवास महान स्त्रीरत्नास आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी विनम्र अभिवादन करून आज आपल्यातून निघून गेलेले आपले सर्वांचेच लाडके प्रिय RPIचे नेते आणि पत्रकार आमचे धम्म बंधू अनिलजी गायकवाड यांचे बंधू रमेशजी रघुनाथ गायकवाड यांचं आता सर्वांनी सांगितलं, 4-5 दिवसापूर्वी निधन झालं आणि त्या आदरांच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सर्वच या ठिकाणी जमलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचंच या ठिकाणी गायकवाड परिवाराच्या वतीनं आपल्या सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देऊन मी स्वतः Babasaheb Kamble, the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा बौद्धाचार्य पूर्व हवेलीच्या संस्कार विभागाचा प्रमुख या नात्यानं प्रथमतः आपल्या या ठिकाणी सप्रेम जयभीम करतो. तर या ठिकाणी मित्र हो, हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश काय, हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. या परिसरामध्ये मी प्रत्येक कार्यक्रमाच्या निमित्तानं, लग्नाच्या निमित्तानं ज्यावेळेस जात असतो, ज्यावेळेस या ठिकाणी आम्ही आदर्श ठेवलेले आहेत, दुःखाच्या बाहेर आपल्याला निघायचंय, अंधश्रद्धेच्या बाहेर निघायचंय, ह्याच्यासाठी हा आपण कार्यक्रम ठेवलेला. आणि म्हणून या ठिकाणी अनिल भाऊला माहित आहे, आमच्या सोनवणे गुरुजीला माहित आहे, हा पुण्यानुमोदन कार्यक्रम आमच्या रमेश भाऊच्या पुण्यक्रमाला अनुमोदन देण्यासाठी हा कार्यक्रम आपण करतोय. त्याची दुसरी बाजू आहे, या महापुरुषांचे विचार हे आपण घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. आणि तिसरा मुद्दा आहे की आपण या दुःखातून बाहेर कशा पडायचं ह्याच्यासाठी आपण हा कार्यक्रम करतोय. आणि मग दुःखातून बाहेर कसं पडायचं? दुःख तर प्रत्येकाला आहे. आज आमचा रमेश भाऊ गेलेला आहे, उद्या कुणीतरी जाणार आहे, परवा कुणीतरी जाणार आहे, अजून कुणीतरी जाणार आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये दुःख आहे, पण दुःखाच्या बाहेर आपल्याला पडायचंय. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही जी आदर्शांची मांडणी केलेली आहे, ह्या आदर्शांना आता मी जी सर्व महापुरुषांची नावं घेतली ती दुःखातून बाहेर पडलेली होते. आणि म्हणून ही मांडणी जी आपण केलेली आहे या ठिकाणी, ही महापुरुष दुःखाच्या बाहेर पडलेले आहेत, किती कष्ट केले आहेत, किती यातना भोगलेले आहेत. मला माहित आहे आपण या ठिकाणी जमलात, रमेश भाऊचा माझा काही संबंध आला नाही, पण एका झाडाचं फळ, आंबा असेल, चिंच असेल, काही असेल, त्या झाडाचे फळ सारखेच असतात. त्याप्रमाणे आमच्या अनिल भाऊचा आमचा संबंध बऱ्याच वर्षाप्रमाणे आला. म्हणून रमेश भाऊ काय होते हे अनिल भाऊच्या वागण्यावरून, विचारांवर, चालण्यावरून आणि आपण जमलात त्याच्याहून ओळखू येतं की रमेश भाऊ कसा वागला आणि कसा चालला. आणि म्हणून एक 5 मिनिट घेतोय सोनवणे गुरुजी मी या ठिकाणी, जास्त वेळ घेणार नाही, बरेच वक्ते बोलणार आहेत, तर माझी आपल्याला हात जोड विनंती आहे या ठिकाणी. लग्नाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने, ह्या विधीच्या निमित्तानं या बहुजन समाजाला आम्हाला अंधश्रद्धेच्या बाहेर काढायचंय, समतेचा विचार काय आहे ते द्यायचा आहे. आणि प्रत्येक ठिकाणी आदरांजली 2 मिनिटाची प्रत्येक कार्यकर्ता कोणत्याही पक्षाचा असेल, मला या ठिकाणी राजकारण आणायचं नाही, पण या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करत असताना आपल्याला कुठंतरी प्रबोधन करणारा माणूस, मग भिकू असेल, आमच्या ताई आत्ताच बोलल्या संभाजी ब्रिगेडच्या, तो असेल, कोणताही कार्यकर्ता या समाजाचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रबोधन झालं पाहिजे. रमेश भाऊ गेलेला आहे, दुःख झालेलं आहे, आम्ही किती जरी दुःखात बसलो, वर्षानुवर्ष दुःखामध्ये बसलो, रमेश भाऊ परत येणार नाही. तर त्या दुःखावर आपल्याला मात कशी करायची याच्यासाठी आपल्याला मार्ग काढावा लागेल, विचार शोधावा लागेल. विचार शोधण्याची गरज नाही. 69 वर्ष झालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 ला नागपूर मुक्कामी नाग नदीच्या काठी भगवान बुद्धाच्या ओटीमध्ये टाकलं. 70 वर्ष झालं. 69 वर्षावर आम्ही धम्मचक्र परिवर्तन साजरा केला. आणि मला या आदरांजलीच्या निमित्तानं, रमेश भाऊच्या या पुण्यानुमोदन दिनाच्या निमित्तानं आपल्याला प्रश्न करायचा आहे की बाबासाहेबांनी आपल्याला 69 वर्ष बौद्ध धम्म दिला आणि त्याच बौद्ध धम्माबरोबर आम्हाला 22 प्रतिज्ञा दिल्या होत्या. या देशाला बाबासाहेबांनी जी घटना दिली त्या घटनेच्या माध्यमातून हा देश चालतो. घटनेच्या आजूबाजूला कुणालाही जाता येत नाही. जी बाबासाहेबांनी घटना दिली तसाच या बौद्ध धम्माला सुद्धा आम्हाला 22 नियम दिले होते, दिलेले आहेत. मग आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रत्येकानं विचार केला पाहिजे की कार्यक्रम आम्ही फक्त पाहायला करतोय, कार्यक्रम आम्ही फक्त बाबासाहेबाची भगवान बुद्धाची फोटो मांडून या ठिकाणी लोकांना दाखवण्यासाठी करतोय का? तर हा प्रश्न आम्हाला या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. 69 वर्ष झालं आणि 22 प्रतिज्ञा दिल्यात. बौद्ध धम्म आमच्याकडे आहे का? आम्ही बौद्ध धम्म पद्धतीने कार्यक्रम करतोय. मी स्पष्ट बोलणार आहे, उद्या नाही बोललं तरी चालेल, पण या ठिकाणाहून एक तरी माणसामध्ये समाज परिवर्तन झालं पाहिजे आणि तो महापुरुषांच्या विचारानं गेला पाहिजे, तर खरा हा कार्यक्रम खरा पुण्यानुमोदन होईल. नाहीतरी आता मी एक दोन मुद्दे मांडणार आहे, जास्त मांडणार नाही. आता काहीतरी दुखवटा काढण्यासाठी परिस्थिती वेगळी आहे. दुखवटा काय काढतोय, कशासाठी काढतोय? अरे दुःख झालंय, पण त्या ताईला आधाराची गरज आहे. आज आम्ही बऱ्याच जणांनी काहीतरी 100-200ची साडी आणलं असेल, टोपी असेल, काय टावेल आणला असेल, ती खरंच कुणी आता वापरतंय का हो? सद्विवेक बुद्धीला विचार करायचा, आपण हे काय करतोय? 5 रुपयाची टोपी डोक्यावर घालतोय, 5 रुपयाचा मफरेल देतोय आणि त्या ताईला एक 100 रुपयाची साडी आणतोय. ती साडी कधीही कुणीही घालत नाही, दुःखामधल्या कार्यक्रमातला कुणीही घालत नाही. म्हणून माझी या ठिकाणी आपल्याला हात जोडून विनंती आहे, त्या ताईला जर आपल्याला दुःखातून बाहेर काढायचंय तर पॉकेटामध्ये काहीतरी आर्थिक दान द्या. त्या साडीपेक्षा, टोपीपेक्षा या अंधश्रद्धेच्या बाहेर आपल्याला यायचंय. किती दिवस टोप्या घालायच्या, किती दिवस साडी द्यायची? आणि म्हणून माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की या ठिकाणी या ताईला कुठंतरी आपल्याला आर्थिक सहाय्य करायचंय. आणि जाता जाता फक्त एक 2 मिनिटाचीच गोष्ट सांगणार आहे, जास्त वेळ घेणार नाही, बरेच बोलणारे आहेत. आणि या ठिकाणी ताईसाठी खरंच या ठिकाणी मी सगळ्यांसाठी एक पठाचारा नावाची मुलगी असते, एका राजाची मुलगी असते आणि बहुतेक एकदम सुंदर मुलगी असती. राजा आणि राणी म्हणजे त्याची मुलगी कशी असेल आपल्याला माहीत आहे. महाल आहे, महालामध्ये तिला ठेवलेला आहे, तिचं लग्नाचं वय झालेलं आहे.
आणि राजा आणि राणीचा विचार चाललेला, या मुलीचं आपल्याला लग्न करावं लागणार आहे आणि म्हणून तिच्यासाठी वर शोधण्याचा प्रयत्न चालू आहे. वर भेटलेला आहे, तिचे लग्न जमलेलं आहे. पण त्याच वेळेस त्या मुलीचं आणि त्या राजाच्या घरी कामाला असणारा नोकर जे आहे त्या मुलीचं आणि नोकराचं प्रेम जडतं आणि त्या मुलीला कळतं की आता आपल्या आई वडिलांनी आपलं लग्न ठरवलंय आणि आपण ज्याच्यावर प्रेम केलं आहे ते आपलं प्रेम तुटणार आहे. आणि म्हणून त्यांनी त्या मुलीनं विचार केला, त्या मुलाला सांगितलं आता काय करायचं. तर त्या दोघांनी विचार केला, ही तर लग्न माझं लावून देणार आहेत, तुझी माझी संगत तुटणार आहे. त्याच्यासाठी त्यांनी दोघांना विचार केला, घरातले काय थोडे पैसे घेतले आणि ती दोघंही एका गावामधून दुसऱ्या गावामध्ये राहायला निघून गेले. काही दिवस गेल्यानंतर त्या मुलीला दिवस जातात आणि दिवस झाल्यानंतर 9 महिने पूर्ण होतात. त्यावेळेस तिनं आपल्या नवऱ्याकडे मागणी केली की अहो आता तरी मला आई वडिलाकडे जाऊ द्या, कारण माझं पहिलं बाळातपण आहे. त्यावेळेस त्या नवऱ्यानं सांगितलं का आपण त्या घरामधून पळून आलोत, त्यांच्या विचाराला अडवून आपण पळून आलेलो आहोत आणि आपण जर तिथं गेलो, तू जर तिथं गेली तर तू ती त्याला तुला तर मारतील, म्हणून त्याला काय जाऊ दिलं नाही. परत तिला घरी नेलं आणि घरी नेल्यानंतर ती आमची भगिनी बाळांत झाली, मुलगा झाला. आणि अजून असे काही दिवस गेले, नंतर त्या आमच्या भगिनीला दिवस गेले आणि दुसऱ्याही वेळेस तिनं तोच विचार आपल्या नवऱ्यासमोर मांडला की अहो की पहिलं बाळातपण झालं पण दुसऱ्या तरी बाळातपणानं माझ्या आई वडिलाकडे जाऊ द्या. आणि नवऱ्यानं तिला तेच सांगितलं की आपण घरामधून पळून आलेलो आहोत, तू जर तिथं गेलीस तर तुला मारतील, म्हणून त्या नवऱ्यानं त्या मुलीला जाऊ दिलं नाही. आणि तसंच न ऐकता तो कामाला गेल्यानंतर एका हात काकत मुलाला घेतलं आणि ती आपल्या आई वडिलाकडे निघाली. आणि तो अर्ध्या वाटेत गेल्यानंतर तो कामावून घरी आला, घराला लॉक होतं आणि ज्यावेळेस घराला लॉक दिसलं त्यावेळेस आजूबाजूला विचारणा केली, त्यावेळेस त्यांनी सांगितलं आमच्याकडे चावी दिलेली आहे आणि तो मुलगा आणि तुझी बायको तुझ्या सासरवाडीला गेलेले आहेत. त्यानंतर तो अर्ध्या वाटत गेला आणि अर्ध्या वाटत गेल्यानंतर तिला परत तिथं अडवलं आणि तू जाऊ नको म्हटला. आणि त्या परिस्थितीमध्ये दिवस मावळतीला आला होता, पाऊस पाणी भरपूर त्या ठिकाणी आलं. आता बाळत बायकोची बाळात पण त्याच वेळेला व्हायची वेळ आली आणि मग आता आपण काय करायचं, तर तिला काहीतरी आडोसा करावा म्हणून तो जंगलामध्ये गवत आणि काठ्या आणण्यासाठी गेला. ती आमची भगिनी एका लेकराला आता घेऊन त्याच ठिकाणी थांबलेली आहे आणि तो लाकडं आणि गवत आणण्यासाठी गेल्यानंतर एका वारुळावर गवत काढत असताना.